नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या वतीने क्रांतीवीर जयपाल सिंह मुंडा यांच्या स्मृतीदिनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन कार्यक्रम आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी नवापूर शहरात नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या कार्यालयात समितीचे अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष गिरीश नंदुभाऊ गावित आम आदमी पार्टीचे जिल्हा सचिव तथा माजी संधी अधिकारी अरविंद वळवी यांच्या हस्ते क्रांतीवीर जयपाल सिंह मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले तसेच उपस्थित समाज बांधवांनी क्रांतीवीर सिंह मुंडा यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला होता यावेळी समितीचे अध्यक्ष गिरीश नंदुभाऊ गावित यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हटले की क्रांतीवीर सिंह मुंडा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर आदिवासी समाजाकरिता मोठ्या प्रमाणात योगदान दिले आहे भारतीय राज्यघटनेचे निर्माते तसेच मसुदा समितीचे सदस्य होते भारतीय संविधान सभेचे ते सदस्य होते पाचव्या व सहाव्या मंजूर मंजूरकरिता विशेष प्रयत्न केले होते आदिवासींना हक्क व भारत देशाला हॉकी सुवर्णपदक देणारे नायक आहे आदिवासींचे सर्वोच्च नेते होते असे मनोगत व्यक्त केले यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हा सचिव अरविंद वळवी यांनी देखील क्रांतीवीर सिंह मुंडा यांच्याबद्दल माहिती दिली यावेळी माजी पंचायत समिती अध्यक्ष दिलीप गावित सर करंजी बुद्रुक गावाचे सरपंच आर सी गावित कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भालचंद्र गावित माजी सरपंच ईश्वरदादा गावित माजी सरपंच मोहन वसावे मंगेश येवले रोवेनदादा नाईक कृषी बाजार समिती उपसभापती विनायक पाटील अंदानी सी एम जीचे मालक के टी गावित महादू गावित तंटामुक्ती समिती डोंगेगावचे दिनेश वळवी जामद्याचे विशाल वळवी इंद्रजित वळवी माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे लालसिंग गावित कांतीलाल गावित छगन गावित संजय मावची योहान गावित सुनील गावित बंधारे सुरेश गावित समुवेल गावित पंकज अहिरे आदींसह नवापूर तालुका आदिवासी उत्सव समन्वय समितीचे सदस्य तथा बांधव यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती देऊन क्रांतीवीर जयपालसिंह मुंडा यांना विनम्र अभिवादन केले सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संचालक सुनील गावी नमस्कार जय आदिवासी आज आपले महामानव डॉक्टर जयपाल सिंह मुंडा आदिवासींचे उद्धार करते आदिवासी या नावाचे पुरस्कर्ते आणि खंदे समर्थक आणि घटनेमध्ये आदिवासी या शब्दाचा उल्लेख करण्यासाठी आयुष्यभर घटना हे असे व्यक्तिमत्व यांचा आज पुण्यतिथीचा दिवस या निमित्ताने आपली नवापूर उत्सव समितीच्या वतीने आणि समस्त तालुकावासियांच्या ना नाव वतीने या ठिकाणी आपले माजी नगराध्यक्ष नंदूभाऊ गावित यांच्या कार्यालयामध्ये आपण महामानव डॉक्टर जयपाल मुंडांजींच्या प्रतिमा पूजन केलं आणि त्यांना आपण या ठिकाणी विनम्र अभिवादन केलेलं आहे या महामानवाचं कार्य इतकं महान आहे की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याच्या कुठल्याही कमी नाही इतकं मोठं काम आहे मात्र खेदाने काही गोष्टी अशा घडत गेल्या की त्यांचं जे काम आहे ते काय वरती आणू येऊ शकलं नाही आपण त्यांच्या कार्याची जाण घेऊन या ठिकाणी आपण पुण्यतिथीचा त्यांना विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी केला आपण तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने मी पुन्हा त्यांना अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय जय आज दिनांक वीस महामानव डॉक्टर जयपालसिंग मुंडा यांच्या पुण्यतिथीनिमित्त निमित्त आज आम्ही नवापूर तालुका उत्सव समितीच्या वतीने फुलहाराचा कार्यक्रम आयोजित केला कारण की डॉक्टर जयपाल सिंग मुंडा यांनी आमच्या आदिवासी समाजासाठी ज्यावेळेस घटना लिहिली गेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस त्या, त्या समितीमध्ये डॉक्टर जयपालसिंग मुंडा यांचंही श्रेय आहे पाचवी सहावी सूची जी लिहिली गेली त्याच्यामध्ये डॉक्टर स जयपालसिंग मुंडा यांचा सिंहाचा वाटा आहे म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखंच आमच्या समाजासाठी डॉक्टर जयपालसिंग मुंडा यांचं खूप मोठं योगदान आहे त्याबद्दल आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने त्यांना आम्ही आमचा उत्सव समिती व समाजाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो जय हिंद जय जोहर जय आदिवासी